Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक. अंबड खुन्नस दिल्यामुळे डोक्यात कोयता घालून युवकाचा खून. अंबडमध्ये खळबळजनक घटना. अंबड पोलिसांनी अवघ्या काही तासात दोन्ही आरोपींना घेतले ताब्यात. अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील महालक्ष्मी नगर येथे एक धक्कादायक घटना घडली. किरकोळ वादातून निर्माण झालेल्या खुन्नशीचा परिणाम म्हणून दोन संशयितांनी डोक्यात कोयते घालून प्रशांत भदाणे या तरुणाचा निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. प्रशांत भदाणे हा युवक मोटरसायकलवरून जात असताना समाज मंदिराजवळ दोन व्यक्तींनी हातात कोयते घेऊन त्याचा पाठलाग केला आणि डोक्यावर गंभीर वार करत ठार केले. 8 दिवसापूर्वी अंबड MIDC परिसरात किरकोळ वाद झाल्याची पार्श्वभूमी या घटनेमागे असल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने परिसरातील CCTV footage तपासले. दोन्ही संशयित आरोपी मृत युवकाचा पाठलाग करताना आढळले. त्या आधारे पोलीस पथकाने काही तासातच आरोपींना शोधून काढले आणि ताब्यात घेतले. या प्रकरणी अंबड पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. संशयितांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून किरकोळ वादातून असे गंभीर प्रकार घडत असल्यामुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. Maharashtra Kranti News मुख्य संपादक प्रकाश बागुल, अंबड, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.